आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठी.
आपल्या कार्यकर्त्यांशी हितगुज साधावं, त्यांच्याशी बोलावं, त्यांचे विचार ऐकून घ्यावेत, याकरता आपण हा काल ठरवला आणि आज हा मेळावा घेतोय. आणि आत्ता हा मेळावा होतोय. या मेळाव्याचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मित्रस्नेही ॲडव्होकेट अर्जुनराव मुसमाडे, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या पेक्षा ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि वयानं सगळ्यात जास्त असलेले आमचे मार्गदर्शक म्हणू किंवा आमच्यावर मित्रत्वाच्या नात्याने प्रेम करणारे भागवत बाबा असतील, त्यांच्याबरोबर भीमजी अण्णा असतील, माजी नगराध्यक्ष असतील, त्याचबरोबर खरं म्हणजे माझ्या लाईनला बसलेले सर्व आदरणीय नेतेगण, माझ्या समोर बसलेले सगळे या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळे संचालक मंडळ, आपल्या गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, आता ज्यांचा आपण प्रवेश करून घेतला असे आपले मेजर, सर्व उपस्थित बंधू आणि या पार्टीवर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते बंधूंनो, या निमित्तानं आपल्या सर्वांचं मी प्रथमतः अंतःकरणपूर्वक स्वागत करतो.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे, मी अजूनही वाकरवर चालतो, पण या निमित्तानं वाकरवर चालत असताना सुद्धा मला खात्री आहे आपण सर्वांनी माझ्यावर जीवाप्राण प्रेम केलं आणि म्हणूनच या आजारातनं मी लवकर बरा होऊ शकलो. पण दुर्दैवानं माझे मित्र कर्डिले साहेब, या निमित्तानं तुम्हाला सांगायला हरकत नाही, कर्डिले साहेब मला आमदारकीमध्ये सिनियर आहेत. ते 95ला आमदार झाले, मी 98ला आमदार झालो. त्यानंतर परत ते निवडून आले, दुर्दैवानं मी निवडून आलो नाही, पण 4 ते 9 परत मी आमदार झालो, परत तेही आमदार झाले. आम्ही आमदारकीमध्ये फॉरेनच्या दौऱ्यावर गेलो, युरोपच्या टूरवर गेलो, सगळे त्या निमित्तानं आमच्याबरोबर सगळे आमदार होते, पण सगळे मोहित होते. मी मात्र एकटा संडे होतो आणि कर्डिले साहेब संडे होते. त्यामुळे हे आम्ही दोघंही एकाच वेळेस एकाच रूममध्ये राहायचो. संपूर्ण दौरा असाच केला. राजू, तुमच्या माहितीकरता मी त्यावेळेस म्हणजे आता इथं पायजामा शर्ट वापरतो, पण मी फॉरेन म्हणजे त्या टूरमध्ये माझ्याकडे बरेच कपडे आहेत, पॅन्ट आहेत, मॅनेले आहेत, तिच्याकरता खास 10-12 टी शर्ट पण घेतले होते. तर कर्डिले साहेबांच्याकडे जास्त कपडे नव्हते, पायजामा शर्ट. म्हणलं कर्डिले साहेब मला पॅन्ट आणि टी शर्ट चांगला दिसेल. खरं काय म्हणलं, हो, खरं तसंच आहे. मग त्यांना 2 पॅन्ट घेतल्या आणि मी माझ्याजवळचे 4 शर्ट टी शर्ट त्यांना दिले आणि ते टी शर्ट घालून फिरायला लागले ना, ते म्हणले कदम साहेब गमतीने म्हणले, अर्थात असं वाटतंय तिकडे गेल्यानंतर हेच कपडे घालून काय झालं, गमतीचा भाग सोडून द्या. पण या निमित्तानं मात्र ते त्यावेळेसही माझ्या बरोबर राहिले. बंधूंनो, त्यानंतर मी ठरवलं की आता आपल्याला आमदारकीचं इलेक्शन लढायचं नाही, माणसाने कधीतरी थांबलं पाहिजे, आणि म्हणून मी थांबलो दुर्दैवानं. त्यानंतर कर्डिले साहेबांना थोडासा त्रास झाला, त्यांनी पहिलं ऑपरेशन मुंबईला केलं, तेही सक्सेस झालं आणि दुर्दैवाने मलाही ऑपरेशन करायला जावं लागलं. मी माझं पहिलं ऑपरेशन रुबीमध्ये केलं. त्यावेळेस दुर्दैवानं कर्डिले साहेब तिथं माझ्या अगोदर 8 दिवस होते, त्यांचं दुसरं ऑपरेशन तिथे करावं लागलं. अशाच पद्धतीने सुखात दुःखात सगळीकडे माझ्याबरोबर असलेले माझे मित्र स्नेही, माझ्यावर मित्रत्वाच्या नात्याने तथा बंधुवत प्रेम करणारे कर्डिले साहेब या निमित्तानं हे आपल्यातनं गेलेत. बंधूंनो, आपण सगळेजण जायला आलो, परंतु वाईट या गोष्टीचं वाटतं, कर्डिले साहेब ज्या परिस्थितीत गेले ही परिस्थिती त्यांची जाण्याची नव्हती आणि त्यांचं वय म्हणाल तर अजिबातच जाण्याचं नव्हतं. माझं वय आता 77 आहे, त्यांचं वय 66 होतं आणि म्हणून त्यांचं जाणं आपल्या सगळ्यांच्या मनाला चटका लावून गेलो, याचं मला खूप वाईट वाटतं. आणि सातत्यानं कधी कधी मला ते त्यांच्या आठवणीने डोळ्यातनं पाणी काढणं सुद्धा मला वाईट वाटतं, पण नाईलाज होतो. आमचे संबंध इतके मित्रत्वाचे होते. मला कर्डिले साहेब सांगायला आले, कदम साहेब मला मतदारसंघ राहिला नाही. म्हणलं बरं, मग तेव्हा तुम्ही उभे राहा, मी तुमचं काम करेल, ते मला म्हटले. मी म्हटलो कर्डिले साहेब त्यापेक्षा तुम्ही उभं राहा, मी तुमचं काम करेल. तेव्हा ते राष्ट्रवादीमध्ये होते. ते म्हणे कसं काय तुम्ही करतात? मला काय नाही, तुम्ही एकदा मुंडे साहेबांना भेटून घ्या, मी मुंडे साहेबांकडे तुमची शिफारस करतो, मी थांबतो, मी तुम्हाला तिकीट देतो. खरं काय? म्हणलं खरंच. त्याप्रमाणे तसं ठरवलं आणि घडवलं तसं. त्यावेळेस त्यांच्याबरोबर राहून त्यांना निवडूनही आणलं. आणि बंधूंनो, हे होत असताना पण दुर्दैवानं या ऑपरेशनमधनं ते परत आपल्यामध्ये राहू शकले नाही, याचा वाईट वाटतं. पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, सहकार्यापेक्षा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं मी या निमित्तानं तुमच्या बरोबर आहे याचा सार्थ अभिमान मला आहे. कारण तुम्ही एवढं माझ्यावर प्रेम केलं, त्यामुळे कर्डिले साहेबांच्या मार्गाने मी गेलो नाही किंवा मला परमेश्वराने पाठवलं नाही, याचा सार्थ अभिमान तुमच्यामुळे मला आहे. आणि म्हणून मला माझ्या कार्यकर्त्याबद्दल पूर्ण विश्वास आहे, आत्मीयता आहे, चांगली भावना आहे किंवा सगळे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत. मला सद्भावना, त्यांच्या सदिच्छा, त्यांच्या पाठीशी किंवा त्यांचे सगळे आशीर्वाद मला माझ्याकरता मिळतात. आणि म्हणून आज मी खरं म्हणजे बराच वेळ झालेला आहे, मी जास्त बोलणार नाही, पण सगळ्यांचं सगळं बोलून झालं आहे. या निमित्तानं आणखी काही कुणाला काही जर सांगायचं असेल तर जरूर बंधूंनो, तुम्ही कधीही माझ्या घरी या, माझे दरवाजे आपल्याकरता सातत्यानं उघडे राहतील हा विश्वास तुम्हाला देतो. आणि जसं म्हटलं की बाबा मी आता आजारी होतो, आजारातनं नुकताच उठलोय, तो सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या सद्भावना, सदिच्छा किंवा आशीर्वादामुळे मी लवकर उठलोय आणि इलेक्शनमध्ये यथावकाश मी काम करणारच आहे, आपल्याला आपल्या खांद्याला खांदा लावून लढणारच आहे. या निमित्तानं आत्ता सत्यजितनी सांगितलं, अनेक लोकांनी सांगितलं, विशेष करून या ठिकाणी सांगितलं जातं. मला तर सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा. मी पहिल्यांदा तर केवळ 23 मताने आमदार झालो आणि मी सातत्यानं काही ठिकाणी सांगितलं सुद्धा, त्यावेळेस तर भाजप असं म्हटलं की भाजपला मुस्लिम लोक, मुस्लिम कमिटी अजिबात मतदान करत नाही असा प्रघात होता. मी म्हटलं बाकी काही असो, परंतु माझ्या गावातले सगळे मुस्लिम कमिटी माझ्याबरोबर असते याचा सार्थ अभिमान मला आहे. आणि म्हणून माझा पहिल्यांदा आमदार होण्यामध्ये मला मुस्लिम कमिटीचा सिंहाचा वाटा आहे असं जर म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि म्हणून या निमित्तानं मला माझ्या गावातल्या सगळ्या कार्यकर्त्याबद्दल, सगळ्या नगरवासियांच्याबद्दल अत्यंत प्रेम आहे, आदर आहे. आणि म्हणून शेवटपर्यंत मी जे जे काही गावाकरता करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण हे सांगू इच्छितो, मला इथनं पुढं कोणत्याही इलेक्शनला उभं राहायचं नाही, उभं राहणार नाही. उभं जर राहिलो तर मतदान करू नका असं या निमित्तानं मी सांगेल. पण या निमित्तानं बंधूंनो आपण कुठं तरी थांबलं पाहिजे आणि म्हणून मी थांबून घेतलं. 63व्या वर्षी मी थांबून घेतलं आणि माझ्या मुलाच्या हातात नगराध्यक्षपदाची धुरा दिली. त्यांनी पण न भूतो न भविष्यात अशा प्रकारचं काम केलं आहे, मला खात्री आहे. आत्ता तो जो म्हणाला की या निमित्तानं मला जर पप्पा तिकीट दिलं तर मी आणि माझ्याबरोबर माझे सगळे तुम्ही जे द्याल ते 21 आमचे नगरसेवक सेविका घेऊनच नगरपालिकेत प्रवेश करेल, हा विश्वास त्यांनी जो दाखवला त्याबद्दल मी खरोखर त्याचं कौतुक करतो. मी सुद्धा त्याच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभा आहे. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना नम्र विनंती प्रार्थना करतो, आपण सुद्धा सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे राहावं. इथं गट तट पार्टी पक्ष हा हिंदू मुस्लिम शीख ख्रिश्चन असं समजण्याचं काहीही कारण नाही. देवळाली गावामध्ये सर्व धर्म समभाव अशा पद्धतीने आपण या ठिकाणी वागत आलेलो आहोत, तशाच पद्धतीनं आपण शेवटपर्यंत वागणार आहोत असा आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. आणि विशेष करून आमच्या बाबाजान भाई असेल किंवा हसन भाई असतील यांनी जे सांगितलं या ठिकाणी मला वाटतं माझ्या मनामध्ये यत्किंचितही किंतु नाही आहे की माझ्या गावातले मुस्लिम माझ्याबरोबर राहणार नाही, मी जर भाजपचं तिकीट घेतलं तर मग तुम्हाला सोडून देतील असं कोणी काही जर म्हणत असलं तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका बंधूंनो. या निमित्तानं आपल्याला आपलं गाव एक संघ ठेवायचं आहे आणि या निमित्तानं मी तुम्हाला शब्द देतो, आपण आमचे 22चे 22 उमेदवार त्या ठिकाणी नगरपालिकेत पाठवा. कधीही पस्तावा करण्याची वेळ तुमच्यावर आम्ही येऊ देणार नाही अशा प्रकारचा शब्द देतो. परत एकदा या ठिकाणी आपण हे सगळं समजून घ्याल. मी थोडासा जास्त बोलू शकत नाही म्हणून जास्त बोलणार नाही, पण तुमच्या सगळ्या काही इच्छा आकांक्षा पूर्ण करायची जरूर बरोबर सगळी जबाबदारी मी घेईल असा शब्द तुम्हाला देतो. बस, यापेक्षा जास्त बोलत नाही. परत एकदा आपण
उमेदवारी जाहीर करून टाका नगराध्यक्ष पदाची.
नाही, मगाशी सांगितल्याप्रमाणे वसंत कदमची उमेदवारी मी प्रथमतः सगळ्याच्या अगोदर जाहीर करून टाकतो. तो एका वार्डातला आपण आपला उमेदवार म्हणून जाहीर करू. आणि नगराध्यक्षपदाकरता आणखी कोणी आहे का इच्छुक?
रवी काका बोरावके जे आहेत ना, ते पक्ष निरीक्षक म्हणून त्यांची नेमणूक झाली आपल्या.
हा, ठीक आहे. रवी काकांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि या निमित्तानं तेही आपले मित्रच आहेत आणि या निमित्तानं सत्यजित कदम यांना नगराध्यक्षपदाकरता उमेदवारी दिलेली आहे असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि या ठिकाणी त्यांच्या मागे आपण सगळ्यांनी भरभक्कमपणे उभे राहायचं अशा प्रकारची विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.